परळी येथे सहदेव सातभाई यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला होता त्या ते अनुषंगाने त्यांच्या प्रकरणामध्ये ज्या सात जणांवर मकोका लावण्यात आला होता त्याच्यापैकी पाच जणांचा मकोका हा पोलीस महानिरीक्षकांनी रद्द केला आहे म्हणजे त्यांचे नाव मकोकामधून वगळले आहे फक्त सात जणांपैकी दोघ जणांचेच कोकामध्ये नाव ठेवलेले आहेत विशेष बाब व आश्चर्याची बाब अशी आहे की ज्या पाच जणांचे मुकोकामधून नाव वगळले आहेत त्याच्यामध्ये गोट्या गीतेचं नाव पण वगळलेलं आहे म्हणजे ज्यावेळेस सहदेव सातभाई प्रकरणाचं चा चार्जशीट किंवा कागदपत्र हे पोलीस महानिरीक्षकांकडे बीड व परळी पोलिसांनी पाठविले त्यावेळेस महाराष्ट्राच्या पोलीस महानिरीक्षकांना असं वाटले की गोट्या गीते हा सराईत आरोपी नाहीये हा फार सज्जन माणूस आहे म्हणून त्याचं नाव हे मकुकामधून वगळलं असन किंवा बीड किंवा परळी पोलिसांनी पोलीस महानिरीक्षकांना गोट्या गीतेची गुन्हेगारी पार्श्वभूमी गुन्हेगारी व त्याच्यावर असणाऱ्या मुळात गुन्हे केस हे पोलीस महानिरीक्षकांना सांगितले नसतील ह्या दोन बाब असतील पण गेल्या चार दिवसापूर्वी अंबाजोगाई कोर्टामध्ये चार्जशीट दाखल झालेला आहे सहदेव सातभाई प्रकरणातलं त्याच्यामध्ये गोट्या गीते व त्याचे चार सहकारी ह्यांचे नाव मकुकामधून वगळण्यात आलेले आहेत ही किती हास्यास्पद बाब आहे म्हणजे गोट्या गीते हा दिवसा ढवळ्या लोकांच्या दारात जातोय त्यांचं जिवंतपणी त्यांच्या दारात जाऊन श्राद्ध घालतोय त्याचे अनेक व्हिडिओ आपण प्रसारमाध्यमावर पाहिलेले आहेत तो किती अशा एक वाईट व क्रूरविकृत मानसिकतेचा गुन्हेगार आहे त्याच्यावर महाराष्ट्रामध्ये असंख्य गुन्हे आहेत तरीही महाराष्ट्राच्या पोलीस महानिरीक्षकांनी गोट्या गीतेसहित त्याच्या चार सहकाऱ्यांचे नावं हे मकोकामधून वगळण्यात आलेले आहेत तरी मी हात जोडून सर्वसामान्य जनतेला विनंती करतो की आपण सर्वांनी ह्याच्यामध्ये आवाज उठावं प्रसारमाध्यमांनी पण ह्याच्यामध्ये आवाज उठावा व जे काय अंबाजोगाई का कोर्टामध्ये चार्जशीट दाखल झालेलं आहे सहदेव सातभाई प्रकरणात त्याच्यामध्ये कोणत्या अनुषंगाने गोट्या गीती व त्यांच्या सहकार्याची नावं मकोकामधून वगळलेले आहेत आपण त्याची सर्वांनी माहिती घेतली पाहिजे व बीड व परळी पोलीस व महाराष्ट्राच्या पोलीस महानिरीक्षकांना पण आपण सगळ्यांनी जाब विचारला पाहिजे की गोट्या गीते हा काय तुम्हाला समाजसेवक हो वाटतो का एकदम सज्जन व्यक्ती वाटतो का आपण त्याचं एकदम असं मकोकामधून नाव वगळून दिलेलं आहे उद्या आश्चर्य वाटायला नको की गोट्या गीतेसारख्या सराई गुंडेगाराला परळी व बीड पोलिसांनी समाजसेवक म्हणून घोषित करण्यात यावे त्याचा सत्कार नागरी सत्कार करण्यात येऊ नाही आता फक्त हेच भागाचं राहिलेलं आहे तरी तरीही मी तरीही पुन्हा एकदा जनतेला विनंती करतो की या प्रकरणामध्ये आपण सर्वांनी लक्ष घालण्याची गरज आहे कारण गोट्या गीतेचं नाव मकोकामधून एवढ्या अज्ञातपणे वगळून टाकलेलं आहे आणि कुणाचंही तिकडं लक्ष नाहीये काय नाहीये अशी वस्तु तिथे झालेली आहे तरी आपण सर्व लक्ष देताना एवढं आशा व्यक्त करतो व या अन्यायाच्या विरुद्धच्या चळवळीमध्ये आम्ही ಯುವಕ ಲಡತ್